असायलाच हवे. तर आज धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, आरोग्य, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभराटी तुमच्या आयुष्यामध्ये हो आणि शरीर संपत्तीसुद्धा तुम्हाला लाभो, धनसंपत्तीसुद्धा तुम्हाला लागो लाभो, हीच ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा तुमच्या सर्वांना. माझे जे सब सबस्क्राईब आहे स सबस्क्रायबर आहेत किंवा माझे जे शुभचिंतक आहेत या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर या बोलू जरा एक दोन मिनटं फक्त फॅन चालू करते. गरम होते ना, फार ऊन तापते, पडपड पाऊस पडलाय आणि आता गरमी चालू झालेली बाबा, फार ऊन तापते. तर कसे आहात सर्व? सर्वांचं दिवाळीचं फराळ झालंय का बनवून? आणि महिला भगिनी कशा आहात सर्वात महत्त्वाचं, कारण काय असतं माहिती का, सण म्हटला की सर्वात जास्त धावपळ किंवा सर्वात जास्त मेहनत करावी लागते ती महिला भगिनींना. अगदी घरातली साफसफाई असेल, खरेदी असेल, अगदी कोणाला काय भेटवस्तू द्यायची असतील किंवा अगदी अगदी सर्वच पाहुणे येणार असतील त्यांची तयारी असेल, अगदीच अगदीच बारीक बारीक गोष्टी ह्या सर्वच महिला भगिनींना याची काळजी घ्यावी लागते. आणि त्यामुळं खरं तर त्यांची ही तारेवरची कसरत आहे असं म्हणायला हरकत नाही. दिवाळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण मानला जातो. त्यामुळं या सणाची तयारी पण तशी जय्यत केली जाते. अगदी एक महिन्यापासून तयारी चालू असते. ती साफसफाई असेल घराची, अगदी भांड्यांची स्वच्छता असेल, अगदी अगदी सर्वच सर्वच. तर खरेदी असेल, नवीन काही करायची असेल ती, या सगळ्याच गोष्टींची महिला भगिनींची फार तारेवरची कसरत असते आणि त्यांची फार मेहनत असते. त्यामुळं सर्व महिला भगिनींना भगिनींना खरं तर तुम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा, आणि तुम्ही सुदृढ असाव्यात आणि शरीर संपत्ती तुम्हाला लाभावी हे फार महत्त्वाचं. तर खरं काळजी घ्या स्वतःची. तुम्ही परिवाराची काळजी घेताच आहे, तुम्ही सर्वांची काळजी घेताय, आपल्या स्वतःची सुद्धा आपण काळजी घे काळजी घ्यायची आहे. बाकी काय, बऱ्याच वेळा आपण बघतोय की काही नवीन खरेदी आपल्याला करायची असते आणि आपण मुहूर्त काढतो तो दिवाळीचा, की दिवाळीत घेऊयात. आणि घेतो आपण. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला काहीतरी खरेदी करायची असते आणि ऐन वेळेला काहीतरी अशी मोठी अडचण येते की त्यामुळं आपल्याला काहीतरी घरातमध्ये वस्तू आणायची असती किंवा काही खरेदी करायची असती आणि मग त्यावेळेला आपण नर्वस होतो की अरे मला हे घ्यायचं होतं, परंतु सर्वसामान्य मिडल मिडल क्लास लोकांचा आहेच असं की काहीतरी आपला तिसरा पाय निघतो त्यांचा आणि आपण नर्वस होतो. तर हरकत नाही आहे. बघा, आपले आपण शिवछत्रपतींना मानणारे आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारे आहोत. तर या दोनही महापुरुषांनी कधीच तीथ काढली नाही की तिथीनुसार काही गोष्टी करायच्या, अजिबात नाही. जे कार्य तुम्हाला करायचंय आणि त्याची सुरुवात तुम्हाला जिथनं करायची आहे ती वेळ शुभ आणि तो दिवस शुभ असे ते मानायचे की शुभ दिवसाची वाट बघून मला हातातली वेळ घालवायची नाहीये, ही संधी घालवायची नाहीये, असे हे दोघंही महापुरुष होते. आणि त्याच प्रमाणे आपणही करायचं. कुठल्याही गोष्टीला तीथ किंवा सण किंवा कुठलाही मुहूर्त हा महत्त्वाचा नसतो. ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेला नर्वस होऊ नका. आपण सर्वसामान्य लोकांना फार पटकन मनाला जीवाला लावून घेतो काही गोष्टी. आपल्या मनासारखं नाही झालं की की अरे मला हे घ्यायचं होतं आणि हे मला मिळालं नाही, का बरं हे असं झालं, का बरं मला मिळत नाही, आज नाही उद्या मिळेल, पण मिळेल नक्की. हा माझा अनुभव आहे. अगदीच लहानपणापासून माझी एक सवय आहे आणि तो प्लस पॉईंट आहे माझा की मी माझ्यामध्ये निगेटिव्हिटी फार झिरो टक्का आहे. कुठल्याच बाबतीत माझ्यामध्ये निगेटिव्हिटी नसते. दुसरा विषय की मी जिंकणार आहे, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकले नाही. म्हणजे माझी शर्यत ही मी माझ्यासोबतच लावलेली आहे, माझी शर्यत ही माझ्यासोबतच आहे. अगदी लहानपणापासून मी अशीच आहे. मला तिच्यासारखं हवंय किंवा तिच्या अंगावर जसा फ्रॉक आहे तसा माझ्या का नाही आहे. नवीन सणाला किंवा अगदी सणावाराला कुणाला तरी नवीन कपडे भेटतात, पण आम्हाला कधीच नसायचे, म्हणून त्यावर रडत कुडत बसायचं अजिबात नाही, अजिबात नाही. हा मी मिळवेल, माझं ध्येय असायचं, हे हे मी सगळं मिळवेल सुख, मी खूप कष्ट करेल, मी मिळवेल. आणि येस, तुम्ही जसे विचार करताना तसं तुमच्या आयुष्यात घडत असतं, लक्षात घ्या. आपण यूट्यूबवर बघतोय, तुम्ही बघत असाल, तुम्ही ज्या जो विषय बघता ना जास्त तोच विषय तुम्हाला यूट्यूब दाखवतो. म्हणजेच काय, तर तुम्हाला इंटरनेट दाखवतं नाही का, तुम्हाला गुगल दाखवतं, तुम्हाला मेटा असेल, मेटाजवळ सगळा डेटा असतो आपला. म्हणजे हे जे आहेत, ही मेटा कंपनी जी आहे ती हे गुगल असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम सॉरी हां इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, हे कोण चालवतं तर मेटा चालवते. आणि मेटाकडे आपला सर्व डाटा असतो. मग काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला एखादी गोष्ट बघा आवडते, आपण त्याला लाईक करतो, मेटा आपल्याला तेच पाठवतं परत. ती मेटा कंपनी, अरे याला हे आवडते, याला द्वेष, याला शिव्या देण्याच्या रील्स जास्त आवडतात, मग याला तेच, याला कुणाला तरी नाही का ह्या अशा म्हणजे जी गोष्ट आपण जास्त बघू ना ती गोष्ट आपल्या जास्त मेटा आपल्या समोर आणून देते. तर <clears throat> विषय असा आहे की तुम्ही तुम्हाला काय आवडतं बरं का, तुम्हाला तुम्ही कसे आहात, जसा मेटा आपल्याला ते दाखवते ना तसाच एक गॉड पण आहे, कुठेतरी आहे. ठीक आहे, आत्मा हा परमात्मा असतो, हेही तेवढंच खरं आहे, मी वारंवार सांगत असते. मग जो विचार आपण करू ना तो ब्रह्मांड नायक अगदी सतत सतत तथास्तु म्हणत असतो, लक्षात ठेवा, तो तथास्तु म्हणत असतो. त्यामुळं मग तो तथास्तु आपल्याला म्हणतो, दिवसभर तथास्तु म्हणत असतो आपल्याला, दिवसभर तो एक दहा काहीतरी म्हणतात सेकंद किंवा काय असं मी एक रील बघितली होती, त्याच्यामध्ये ऐकलं होतं की हा ब ब्रह्मांड नायक आहे ना किंवा सरस्वती जी आहे ती तथास्तु म्हणत असते आपल्याला दिवसातनं एक दहा मिनटं किंवा काहीतरी दहा सेकंद असं होती ती रील. त्यावेळेला आपण का बरं तेवढे दहा सेकंद सुद्धा वाईट विचार करायचा, तो पॉझिटिव्हच विचार करायचा दहा सेकंदासाठी सुद्धा. आपण अजिबात एक सेकंद सुद्धा वाईट विचार करायचा नाही, कारण कुठले दहा सेकंद हे आपल्याला तथास्तु म्हणून येणार आहेत हे आपल्याला माहिती आहे का? नाही. तर आपण हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करायचा, पॉझिटिव्ह विचार करायचा की हो, माझा माझ्या कर्मावर विश्वास आहे, माझा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, मला माहिती आहे माझं सगळं चांगलं होणार आहे. अगदी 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 तुम्ही माझ्याकडून समाजाची सेवा घडणार आहे. तुम्हाला खरं सांगते, फार मी आठ वर्षापूर्वी की जेव्हा चाकणमध्ये होते मी, माझे टेलरिंगचे दोन शॉप होते, अगदी जमीन खरेदी विक्रीचे व्यवहारही मी करायचे, खूप छान, अगदी चंग चंगळ म्हणायला हरकत नाही आहे माझी, सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि त्यावेळेला म्हणजे माझा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतचा कालावधी खूप छान, खूप छान, खूप छान. आणि त्याही कालावधीमध्ये मी गरिबांना आनंद देण्याचा, कारण मीच गरीब होते आणि मी गरिबी भोगलेली होती, मग सर्वसामान्यांना आनंद देण्याचा मी प्रयत्न करायची. म्हणजे काय तर वॉचमॅन असेल, कामवाल्या मावशी असतील, साफसफाईवाल्या मावशी असतील सोसायटीतल्या, मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्यासाठी करायची की कधीतरी त्यांच्यासाठी नवीन साडीच घेऊन यायची, किंवा कधीतरी मावशीने म्हटलं ना, ताई ही ही वस्तू खूप छान आहे हो, मस्त आहे ना ताई, की मी मावशींना ती आणून द्यायची, माझ्या कामवाल्या मावशींना. किंवा खाली भाभी असायची साफसफाईवाली आमच्या सोसायटीतली, त्या भाभींना पण कधीतरी मला मला फार आवडायचं, कधीतरी ड्रेस घेऊन यायचा आणि भाभीला द्यायचं, भाभींना फार आनंद व्हायचा. दिवाळीला मग त्यांना भांडेच गिफ्ट करायचे किंवा काय, आणि तो आनंद त्यांचा आहे ना, तुम्हाला सांगते, पैशात मोजता येणार नाही. तो जो या सर्वसामान्य लोकांना आपण छोट्या छोट्या वस्तू देऊन जो आनंद, त्यांची जी दुवा मिळवतो ना, ती दुवा ती कशातच मोजता येणार नाही. अगदीच अगदीच अगदीच. आणि ती दुवा अगदी वारंवार तुमचं सुरक्षा चक्र म्हणून तुमच्यासोबत असते, अगदीच असते. फार दुवा घेत राहा, बद्दुवा कुणाच्या घेऊ नका.
दुवा घेत राहा. कुणीतरी वाईट करतंय म्हणून मलाही वाईट करायचं अजिबात नाही, अजिबात नाही. आणि हो, हेही सांगते मी की खोटा मुखवटा घालायचा नाही. तुम्ही जे रिअल असा आहात ना तेच तुम्ही जगासमोर प्रेझेंट व्हा, तसेच तुम्ही वागा, तसेच तुम्ही जगा. चुकीच्या गोष्टींचा विरोध करा. मग समोर कितीही बलाढ्य असू दे, तुमचा विरोध करणार असू दे, पण ती गोष्ट चुकीची आहे हे तुम्हाला माहिती ना, तुम्ही ती समाजापुढं आणा, तुम्ही ती जगापुढं आणा. हा बिलकुल मांडत राहा, मांडत राहा, पटेल ते एक दिवस लोकांना. जे मी करते की नाही ना, त्याच्यामुळे माझ्या समाजाचं वाटोळ होतंय ना, मी त्याचा विरोध करणारच, करणारच. अगदीच मी आहे अशी आणि ती तशीच राहणार शेवटपर्यंत. आजचं सांगण्याचं तात्पर्य असं की मी आठ वर्ष, मी खरं सांगते, आठ वर्ष मला फार इच्छा होती सेवा करण्याची. मला फार प्रत्येक दिवाळीला असं वाटायचं की मी काहीतरी या मावशींना द्यावं, मी या वॉचमॅन काकांना द्यावं, परंतु माझी परिस्थिती फार हलाखीची असायची आणि माझ्याकडनं होईल मी तेवढं देत होते. आठ वर्ष माझा काळ, माझ्या दादाला कॅन्सर होता, तो काळ, कोरोनाचा काळ माझा फार वाईट गेला, फार भयंकर वाईट गेला. मी तुमच्यासमोर सांगू शकत नाहीये, परंतु माझा माझ्या कर्मावर विश्वास होता, माझा माझ्या कामावर विश्वास होता. जे माझे बुटीक संपू संपले होते, जो माझा बिझनेस संपला होता, ते माझे बुट बुटीक मी नव्याने उभारलेले आहेत. हो, ते पार्टनरशिपमध्ये आहे. <clears throat> हां, आणि माझे बुटीक पुन्हा चालू झालेले आहे. हो, पार्टनरशिप आहे, आम्ही दोघी तिघी जणी पार्टनर आहोत त्याला, आणि दोन ठिकाणी माझी बुटीक चालू झालेली आहे. खूप आनंद झालेला आहे मला. त्याचबरोबर माझं मला जे अगदी काहीतरी या लोकांच्यासाठी करायचं आहे अशी जी इच्छा असायची ना, ती माझ्या स्वामींनी, माझ्या सद्गुरू मनोहर मामांनी पूर्ण केली. आणि अगदी मी किमान त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणू शकेल एवढं तरी मी थोडंसं फुल ना फुलाची पाकळी त्यांच्यासाठी करू शकेल. मला मला पुन्हा त्याला एक देवाने बनवले, कारण माझी माझे स्वप्न होते ते. मी वारंवार देवाला हेच मागायची की माझ्याकडनं सेवा घडू दे, अगदीच माझ्याकडनं सेवा घडू दे, खंडन पडू देऊ नको, गोरगरिबांच्या सेवेमध्ये खंडन पडू देऊ नकोस. आणि माझ्या स्वामींनी, माझ्या गुरुमाऊलींनी माझं ते ऐकलं गाराणं आणि मला पुन्हा त्या पात्रतेचं बनवलं. तर देत राहा, वाटत राहा, लक्षात घ्या. तुम्ही जर मोगऱ्याची फुलं वाहाल तर तुमच्याही हाताचा मोगऱ्याचा सुगंध येईल, लक्षात घ्या. कुणाचं हिसकावून घेऊ नका, कुणाच्या ताटातलं उडू नका, अजिबात ती अपे ती ती वृत्तीच ठेवू नका. बघा, देव तुम्हाला खूप काही देईल, परंतु त्याच्या ताटात आहे आणि ते मला खायचंय, अजिबात ती ती ना अजिबात तुम्ही ती वृत्तीच ठेवू नका, अजिबात नाही. त्यावेळेला देव तुम्हाला भरभरून देईल, खरंच देईल. हा माझा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे बिलकुल. खूप खूप लोकांना अगदी आनंद झाला होता की संगीता वानखेडे संपली आहे, तिला संपवलंय. खूप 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 म्हणजे मला आर्थिकदृष्ट्याही कमकुवत केलं होतं लोकांनी, मला मानसिकदृष्ट्याही कमकुवत केलं होतं. अक्षरशः माझी मानसिकता पूर्णपणे त्यांनी खराब करण्याचा, मलिन करण्याचा, माझं चारित्र्य मलिन करण्याचा प्रयत्न केला. पण मी मात्र तटस्थ होते. मी खंबीर आहे, खंबीर होते आणि राहणार यानंतरही.
गेल्या दोन वर्ष नाही, दोन वर्ष तर फक्त वाईट या गोष्टीच वाटतं की ज्या समाजासाठी मी झगडत होते, भांडत होते, त्याच समाजातल्या काही मुठभर लोकांनी मला भयंकर पद्धतीने दोन वर्षापासून ट्रोल केलं. त्याच्या अगोदर मला राजकारणी ट्रोल करत होते, त्यामुळं वाईट वाटत नाही. मला त्या ट्रोलिंगची सवय झालेली आहे, का तर मी खरं बोलते ना, आणि खरं बोलल्यावर सख्या आईलाही राग येतो, ही म्हण आहे. त्या पद्धतीमध्ये माझा छळ या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांनी केला आहे आणि मला त्याची खंत नाही आहे अजिबात. हो, वाईट कुठंतरी वाटणार, शेवटी मीही माणूस आहे, हाडामासाचं वाईट वाटणार ना. परंतु या दोन वर्षामध्ये मी जे डिप्रेशनमध्ये गेले होते ना, मी दाखवत नव्हते पण खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि या सहा महिन्यामध्ये मी खरंच पूर्णपणे, या तीन महिन्यात तर पूर्णपणे डिप्रेशनमधनं बाहेर निघाले अगदीच. आणि ती माझी मीच बरं का, लक्षात ठेवा, तुमचा गुरु तुम्ही स्वतः आहात. हां, तुमच्या सर्व तुमच्या आजारांचं औषध हे तुमच्याकडेच आहे, तुम्ही फक्त ते शोधा. आणि आजारांचं औषध म्हणजे काय, तर तुम्ही तुमचा मेंदू हा चांगल्या गोष्टींकडे ला लावा. तुमच्या मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका, तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल घृणा येऊ देऊ नका. कुणी काय करत असेल ना ते करू दे, ते देवावर सोडा की तो आहे, तो बघतोय आणि तो याला याची सजा एक ना एक दिवस नक्की देणार आणि तो देतो. हा माझा अनुभव आहे. हा, जर समोरची व्यक्ती चुकीची असेल, तुम्हाला विनाकारण छळत असेल, तर तो तुम्हाला नक्कीच त्याचं त्याला फळ देणार, नक्कीच देणार. माझ्या बाबतीत घडल्या आहेत ना त्या गोष्टी, अगदीच अगदीच. त्यामुळं नक्कीच कुणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करा. माझ्यासोबत जी लोकं जोडल्या जात आहेत ना, मी त्यांनासुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्याकडून हे करून घेते, हे करा, हे द्या आणि द्या, आपल्यातलं आहे ना आपल्याकडं. एक लक्षात ठेवा, मी सिंधुताई सपकाळकडे होते ना, त्यावेळेला माईंनी मला एक एक उदाहरण म्हणता येईल त्याला सांगितलं होतं की बाळा, दिल्याने कमी होत नाही ग, लक्षात ठेव, दिल्याने कमी होत नाही, वाढतंय. तू जे पेरशील ना तेच उगवेल, पण त्याच्यासाठी तुला पेरावं लागेल अगोदर ना, आणि पेरल्यावर खूप काही मिळेल. तू जमिनीमध्ये एक दाणा टाक, ज्वारीचा दाणा तुझ्याकडे आहे, तुला तो खाऊन घ्यायचा आहे आणि त्याला संपवायचं आहे का तुला तो जमिनीमध्ये रुजवायचा आहे आणि पुन्हा तो रुजवल्यानंतर एक हजार दाण्यांचं कणीस घेऊन तो वर येईल. मग तुला तो त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, तो रुजवावं लागणार आहे, त्याचं पालनपोषण करावं लागणार आहे, त्याची मशागत करावं लागणार आहे.
त्याला वाढवावं लागणार आहे, त्याला जगवावं लागणार आहे. थोडा काळ जाईल त्याच्यामध्ये. तुला तो दाणा जमिनीमध्ये टाकावाही लागेल, म्हणजे तुझा दाणा तुला जमिनीला द्यावा लागणार आहे. परंतु लक्षात ठेव, ज्या वेळेला तू तिला एक दाणा देते ना बाळा, त्या एका दाण्याचा ती एक हजार कणसांनी भरलेला कणीस तुला देते. त्यामुळं तू हा विचार करू नको. तू खाऊन घेणार त्याचं तो नष्ट होणार, त्याचं अस्तित्व संपणार. परंतु ज्या वेळेला तो तू जमिनीमध्ये रुजवशील ना, त्यावेळेला श एक हजार दाण्यांचं कणीस घेऊन तो वर येईल. म्हणजे काय, तर पुन्हा तू त्याचा प्रचार आणि प्रसार करणार, पुन्हा त्याची तू पेरणी करणार. परंतु जो तो खाल्लाय, तो गिळून घेतलाय दाणा, तो नष्ट झालाय. हे छान उदाहरण मला माईंनी सांगितलं होतं त्यांच्याकडे असताना, आणि अगदी मी त्याच पद्धतीमध्ये जगते आणि बघते. खूप वादळं माझ्या आयुष्यामध्ये आले, खूप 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 संकट आले, परंतु अगदी मी तटस्थ उभी आहे. बघताय तुम्ही सुद्धा, मी हलत नाहीये, डुलत नाहीये. ठीक आहे, थोडीशी साहजिक आहे. पुन्हा एकदा सांगते की मीही हाडामासाचा माणूस आहे, कधीतरी त्रास होतोय, परंतु माझ्यामध्ये अशी क्षमता आहे किंवा माझ्यामध्ये अशी ताकद आहे की माझी मीच पुन्हा माझ्या पूर्वपदावर येते की नाही, ऑल is वेल, सगळं ठीक होणार आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे. मला कितीही कुणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, कितीही कुणी खाली ओढण्याचा प्रयत्न केला, कितीही कुणी कटकारस्थान रचलेच माझ्याबद्दल, मी कुणाच्याच बद्दल कटकारस्थान रचत नाही. हा इतिहास माझा आहे, अजिबात नाही. तुम्हाला आत्तापर्यंत एकही माझं मला तुम्ही सांगून द्यावं की तू या या ठिकाणी कटकारस्थान रचली येत नाही. जर कोणी तसे लोक माझ्यासोबत जोडलेत ना, मी त्यांना समजावून सांगते, अरे सोडून दे, देवावर सोड, लक्ष देऊ नकोस, मनस्ताप करून घेऊ नकोस. जो वेळ तू कटकारस्थान रचून त्याला त्रास देण्यासाठी खर्च करतोय ना किंवा करतीये ना, तर तोच वेळ तू तुला घडवण्यासाठी खर्ची घाल. कशाला तू तुझा वेळ कुणाच्या तरी चुकीच्या एखाद्या व्यक्तीच्या त्याचं चुकीचं व्हावं म्हणून त्याच्यामध्ये तू घालवतीये, म्हणजेच काय, मानसिकताही बिघडते आपली, वेळही वायाला जातो, घरामध्ये सुद्धा आपलं वातावरण दूषित झालेलं असतं, त्याचा राग आपण लेकरावर काढतो, आपल्या परिवारावर काढतोय, कशासाठी? तो विषय डिलीट करून टाका, अजिबात ठेवायचं नाही डोक्यामध्ये, बिलकुल नाही. कधी कधी नियती त्यांना उत्तर देत असते, कधी कधी नाही तर देतच असते. आणि पुन्हा एकदा सांगते की हे कलियुग आहे, कलियुगामध्ये विकृतीला फार जास्त महत्त्व आहे. ब्रह्मदेवाचे चार पुत्र, त्यातला हा कली चौथा.
सतयुग, द्वापार युग, आणखी कुठलं एक युग बघा, आणि हे कलियुग, असे चार चार पुत्र हे ब्रह्मदेवाचे. प्रत्येकाने ह्या बाकीच्या तिघांनीही अगदी धर्मरक्षणाचं किंवा धर्मप्रसाराचं, नीतीचं हेच काम केलेलं आहे त्यांच्या राज्यामध्ये. सतयुग त्याने सतयुगाचंच त्या युगातमध्ये तेच काम झालं त्याच्या युगातमध्ये. द्वापार युगामध्येही त्याचं काम त्याने केले. परंतु कलियुगामध्ये कली मात्र विकृत बुद्धीचा होता, तोही ब्रह्मदेवाचाच पुत्र होता. म्हणतात ना की पाचही बोटं सारखी नसतात, हाताचे पाचही बोटं सारखेच आहे, ते एकाच हाताचे पण सारखे आहेत का? नाही. त्याच पद्धतीमध्ये ही हा जो कली आहे हाही ब्रह्मदेवाचा पुत्र आहे आणि याने ब्रह्मदेवाला सांगितलं की माझ्या युगामध्ये असत्याला जास्त मान्यता प्राप्त राहील, विकृत काम करणाऱ्याला मान सन्मान मिळेल, वाईट कृत्य करणाऱ्याचा जय जयकार होईल, माझ्या युगात हेच चालेल. त्याच्यामुळे वाईट वाटून घ्यायचं नाही. हे कलियुग आहे आणि तो कली करून घेतोय ह्या सगळ्या गोष्टी. परंतु जे जी लोक ज्यांच्या रक्तामध्येच सत्कर्म आहे, ज्यांच्या रक्तामध्येच कुठेतरी संस्कार चांगले आहेत लहानपणापासून, द्वेष नाहीये, ममत्व, माया हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये भरलेल्या आहे, तो व्यक्ती ठीक आहे थोड्या वेळापुरता, कारण कलियुग आहे, थोड्या वेळापुरता जरी त्याची मती भ्रष्ट झाली तरी कली त्याच्या मत मतीवर जास्त वेळ राज्य करू शकत नाही, कारण ते भगवंताची त्या आराधना करत असतात, ते धर्माच्या नियमावर चालत असतात. आणि जी लोक कलियुगामध्ये धर्माच्या नियमावर चालतील, संस्कृतीला धरून चालतील, विकृत विचार ज्यांचे नसणार आहेत, ज्यांच्यामध्ये ममत्व भाव, ज्यांच्यामध्ये प्रेम माया हे असेल, या लोकांवर कली जास्त वेळ प्रभाव करू शकत नाही. परंतु ज्या लोकांमध्ये क्रूर भावना आहे, वारंवार मी मीपणा आहे, तो कली ना त्यांच्या घरामध्ये त्यांच्यावर फार राज्य करतो. हे यूट्यूबमध्ये तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघत असाल, कितीतरी लोक आहेत जे असे विकृत वागतात आणि आपण बघतोय डोळ्याने ते कसे वागतायत, कसे जगतायत, आणि त्याचा त्याला आपण बराच वेळा म्हणतो की अरे हिचं कसं काहीच होत नाहीये.
या बाईला कुणीच का बरं सजा देत नाहीये, किंवा हिला हिचा पण चाहता वर्ग आहे का? हो, हे कलियुग आहे, त्या अशा लोकांचा चाहता वर्ग जास्त असणार आहे, लक्षात ठेवा. या कलियुगामध्ये तर काल आम्ही एका ठिकाणी रेड मारली होती, तिथे बांगलादेशी तरुण होते असं मला कळलं होतं. आणि तिथं गेल्यानंतर एक रेस्टो बार होता तो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगते मुलं होती हो लहान लहान, अठरा वीस एकोणीस वर्षाची मुलं पैसे उधळायला आलेली बायकांवर. आणि ज्या वेळेला त्यांना कळले की रेड पडली आहे या बारवर, त्यावेळेला ती पळत सुटली, पण आम्ही तोपर्यंत गेट लावून घेतलेलं होतं. आणि त्यातला एक मुलगा आला, उत उतरला गाडीच्या खाली आणि म्हणतो, पण काय झालं, तुम्ही का बरं आली तुम्ही लोक इथं, नेमकं झालं काय, गोंधळ का करताय तुम्ही? मग त्याला म्हटलं, अरे तू इथं कीर्तन ऐकायला आला होता ना बेटा, झालं का रे कीर्तनातमध्ये, कसं झालं, महाराजांनी कुठला अभंग घेतला होता आज कीर्तनामध्ये, छान झालं ना कीर्तन, आणि तेच आम्ही पण ऐकायला आलो आहे, संपलं का कीर्तन? तो थोडा वेळापुरता थोडासा गोंधळून गेलाय, त्याला काहीच कळना झालंय, ह्या काय बोलतायत. म्हटलं कीर्तन आहे ना इथं, फार प्रसिद्ध महाराजांचं कीर्तन आहे असं कळलं रे आम्हाला. आणि मग बाकीची सगळे हसायला लागलीत की हे वेगळं काहीतरी मॅटर. बऱ्याच जणांनी मला ओळखलं सुद्धा आणि विनंत्या करत होते, एक ताई आमचे व्हिडिओ व्हायरल करू नका, आम्हाला जाऊ द्या, आमचं चुकलं, आता परत आम्ही चुका करणार नाही वगैरे वगैरे. तर अशा गोष्टी आहेत की एवढ्या कमी वयाची मुलं त्या ठिकाणी बायकांवर पैसे उडवण्यासाठी गेलेली. खरंच पालकांनी त्यांच्या मुलांवर लक्ष ठेवावं, ते काय करतायत, काय करतायत आपली मुलं. आम्ही ज्या वेळेला रेड मारली त्यावेळेला अडीच वाजलेले होते. रेस्टो बारला परमिशन असती, रेस्टो बार असो किंवा कुठलाही बार असो, ही फक्त बारा ते साडेबारा जास्तीत जास्त, परंतु आम्ही अडीच वाजता रेड मारली होती आणि अडी अडीच तीन चार वाजेपर्यंत अक्षरशः ते चालू असतायत. खूप लोक, सरपंचाने एका त्या आत्महत्या केल्या, आपल्याला दिसले खूप सारे लोक आहेत की जे ज्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत या रस्त्याने जाऊन, आणि फार भयंकर परिस्थिती आहे, भयंकर परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं अगदीच या गोष्टीला कलियुगामध्ये वाईटाचा विजय होतोय आणि सत्याच्या सत्याला कुठेतरी पराजय करावा लागतो, परंतु सत्य हरत नाही हेही तुम्हाला सांगते. त्याचा थोडा वेळापुरता पराजय होत असेल, परंतु तो अनंत काळासाठी अमर झालेला आहे, विजयी आहे, लक्षात घ्या. आणि त्या परमेश्वर परमात्म्याची त्याला साथ आहे. हां, विकृत बुद्धीच्या लोकांना नाही बरं का, ते समाधानी नाही, ते कधीच समाधानी लागू लागू राहू शकत नाही. त्यांचं घर म्हणजे घर अगदी भरलेलं आहे, परंतु ती लोक आहे ना त्या घरामध्ये लक्ष्मीला नांदूच देत नाही, सुख समाधान नांदूच देत नाही. नवऱ्याशी कटकट, घरातमध्ये सारखी किरकिर, त्या यूट्यूबवर प्रत्येकाला शिव्या द्यायच्या, काहीतरी कुणाचा तरी उन्हं धुणं काढत बसायचं. किती निगेटिव्हिटी, विचार करा ना. मला जर थोडा वेळ, मी खरं सांगते, मला जर कुणाचा फोन आला किंवा माझे नातेवाईक असतील आणि मला जर असं गाऱ्हाणं सांगत असतील ना, मी डायरेक्ट म्हणत असते मला काम आहे. कारण शिवानी दीदी काय म्हणतायत, ओम शांतीवाल्या, की तुम्ही ज्या गोष्टी ऐकसाल ना जास्त, त्या गोष्टीचा असर तुमच्यावर होत होणार, तसे तुम्ही घडत जाणार. अगदी खरं आहे हे, खरंच आहे हे, मान्यच केलं पाहिजे. त्यामुळं आपण चांगल्याच गोष्टी ऐकायच्या, चांगलंच ऐकायचं, वाईट वागणाऱ्यांच्या नको, त्यांची संगतीच नको, क्रूर लोकांची संगतीच नको आपल्याला. हां, चांगल्यांची संगती धरा, मग तो गरीब असला तरी चालेल, त्याचे विचार, तो विचाराने श्रीमंत असला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि चला, अच्छा माझा विषय कुठं होता आणि कुठे गेला. तर अशा पद्धतीमध्ये निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये ठेवू नका, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका, पॉझिटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहा, चांगले विचार करा, तुमच्या आयुष्यामध्ये त्याच गोष्टी घडणार शंभर टक्के, शंभर टक्के. माझ्या हातून शम-, समाजाची सेवा घडू दे, तुम्ही वारंवार बोला किंवा तुम्ही तशी मनस्थिती तुमची दाखवा, देव खरंच तुम्हाला त्या लायक बनवेल. समाजाची सेवा घडू दे म्हणजे काय, तर तुम्हाला सगळंच हवंय त्याच्यासाठी, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो पैसा. काही मागू नका त्याला, म्हणा माझ्याकडून फक्त सेवा घडू दे, दीनदुबळ्यांची सेवा घडू दे, माझं घर भरू दे, नाही का, मी मोठी होऊ दे, माझी लेकरं बाळ मोठी होऊ दे, माझी मुलगी उच्च पदावर जाऊ दे. नाही नाही रे, त्याला जे करायचं तो ते करणार आहे. कारण तुम्ही ज्याच्यासाठी मागतायत ना, माझा मुलगा माझी मुलगी, ते नशीब त्यांचं घेऊन आलेले आहेत, त्यांची कुंडली झालेली आहे. तुम्ही मागल्या मागितल्याने आणि ना न मागितल्याने काहीही त्याच्यामध्ये कमी जास्त होणार नाही, लक्षात ठेवा. हो, परंतु तुम्ही त्यांच्यावर जर चांगल्या विचारांचे संस्कार जर टाकले तर ते नक्कीच त्यांचं भविष्य चांगलं घडवू शकतात, उज्ज्वल भविष्य ते त्यांचं घडवू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमची जबाबदारी संस्कार त्यांच्यावर चांगले टाकायचे मुला, ही पार पाडा, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं वाईट विचारांच्या लोकांच्यापासून दूर राहा. वाईटाचा अंत हा फार वाईट होत असतो, लक्षात ठेवा, फार वाईट होत असतो. मजा वाटत असेल काही लोकांना आता की आम्ही हिला लई बोलतो पण उत्तरच देत नाही. अरे तुम्ही कोण? पुन्हा एकदा सांगते, लेवल नो नो नो, कुठंच बसत नाही तुम्ही माझ्या. मी का उत्तर देऊ तुम्हाला? काही वेळा मी केलाय मूर्खपणा, तो मान्यच केलं पाहिजे. आपल्याकडून चूक झाली ते मान्यच केलं पाहिजे. की तुमची लायकी नसलेल्या लोकांची मी नावं घेतली आहेत. इग्नोर, सगळ्यात मोठा मंत्र आहे इग्नोर. कोण ते मी ओळखतच नाही त्यांना. काय भुकायचं ते भुकू दे, बघायचंच नाही, लक्षच द्यायचं नाही. फार समाधानी राहा तुम्ही, तुमच्या कामामध्ये लक्ष घाला, तुमच्या कामाला वेळ द्या. हा, मी आणखी उत्तम कसं काम करू शकेल, आणखी सेवा माझ्याकडनं कशी घडेल, अगदीच अगदीच याच्यासाठी तुम्ही वेळ द्या. जे आता मी बुटीक चालू केलेत, माझं बुटीक कसं चालेल, तिथं माझं कस्टमर कसं वाढेल, तिथं मी आणखी काय व्हेरायटी ठेवली पाहिजे, मी त्याच्यामध्ये डोकं देत लक्ष देते. हां, एखादा कोणी पीडित आहे, मला त्याला मदत करायची, मला त्याला त्यातनं बाहेर काढायचं आहे, मी ती कशी करेल, मी त्या गोष्टींकडे लक्ष देते. अगदीच आज माझ्या वॉचमॅन लोकांना मी छोटीसं एक साडी, त्यांना ड्रेस आणि त्यांच्या मुलाला पैशासाठी फटाक्या सॉरी फटाक्यांसाठी आणि कपड्यांसाठी थोडेसे पैसे दिले. खरं सांगते, काय आनंद होता हो त्यांच्या चेहऱ्यावर, कशातच घेता येणार नाही, कशातच विकत घेता येणार नाही. कसला आनंद, काय ते खूप खूप खूप. आणि बिचारे रडलेत दोघं जण तर त्यातले, दीदी आप पहली हो जो इतना मान सम्मान हमें दे रही है, हमें किसी को बुरा नहीं बोलने का, पर बहुत अलग हो दीदी आप. कारण त्यांनी बघितलंय इतकं पोलीस प्रोटेक्शन मला होतं सोसायटीमध्ये, परंतु मी कधी अरेरावी केली नाही. उलट मी त्या पोलिसांना म्हणायची, बाबांनो तुम्ही जा, तुमचा वेळ खर्च करू नका, माझ्यावर काय हो, मेली मी तर काय फरक पडणार आहे, आणखी कोणीतरी संगीता वानखेडे तयार होईल, काही होणार नाहीये. साहेब नका, पोलिसांचा वेळ इथं आणि सरकारचाही पैसा, त्यां त्यांचा पगार जो सरकार जे सरकार देते ते कशाला ते माझ्यासाठी तुम्ही खर्च करताय, नकोय मला, अजिबात मला नकोय, काहीच नकोय मला, प्रोटेक्शन नकोय मला, काही नकोय, काढून घ्या माझं प्रोटेक्शन. मी रिक्वेस्ट करत होते साहेबांना, मी स्वतः लेटर दिले, मला नकोय, काढून घ्या. परंतु मी कधीही कुणावर अरेरावी दादागिरी नाही आहे, माझ्या ते रक्तात नाही आहे, मी करणारही नाही आहे ते. मी सर्वसामान्य घरातमध्ये जन्माला आलेली आहे, मी एका गुराख्याची लेक आहे आणि मी शेवटपर्यंत ती गाठ बांधून ठेवलेली आहे. हां, ती मी कधीच विसरणार नाही, कधीच मी ते घेतलेला वसा मी टाकून देणार नाही नक्कीच. तर चला, काय विकृत लोकांच्याबद्दल आपल्याला नाही बोलायचं आहे. तर मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र. आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रजा घेते.